देशाच्या विकासासाठी उत्तर प्रदेशचा विकास आवश्यक आहे. त्यासाठी मतदारांनी जातीपातीचा विचार न करता राज्याच्या विकासाचा आणि भविष्याचा विचार करून मतदान करावे असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. ते आज उत्तर प्रदेशच्या लखनौ येथील परिवर्तन रॅलीत बोलत होते. यावेळी मोदींनी लखनौ ही अटल बिहारी वाजपेयी यांची कर्मभूमी असल्याचे सांगत मतदारांना भावनिक साद घालण्याचा प्रयत्न केला. या सभेला झा- झालेली एवढी गर्दी बघून अटल बिहारी वाजपेयी यांना समाधान वाटले असते असे मोदींनी यावेळी नमूद केले. ही मोदींची नववर्षातील पहिलीच सभा आहे. त्यामुळे या सभेत मोदी उत्तर प्रदेशसाठी कोणत्या घोषणा कर करणार तसेच समाजवादी पक्षातील अंतर्गत कलहार कलहावर काय भाष्य करणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. मोदींनी या सभेत बसपा, सप आणि काँग्रेसवर सडकून टीका केली. काही पक्षांना पैसे कसे वाचवायचे याची चिंता आहे, काहींना कुटुंबाची चिंता आहे, मात्र फक्त भाजपलाच देशाची चिंता आहे असे मोदींनी यावेळी म्हटले. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.